विराट कोहली चारशे मीटर अंतर अठ्ठेचाळीस सेकंदात पार करतो तर त्याचा ताशी वेग किती? बघा मित्रांनो, काय दिलेलं आहे? मीटर प्रति सेकंद म्हणजे एकक सारखं आहे, पण आपल्याला विचारलं कशामध्ये? किलोमीटरमध्ये उत्तर विचारलेले आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे? वेग काढायचा. वेग बरोबर आपलं सूत्र काय आहे? वेग बरोबर अंतर भागिले अंतर भागिले वेळ. या सूत्रामध्ये आपण मांडून घेऊ. अंतर किती दिलेलं आहे आपल्याला? चारशे. आणि वेळ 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 किती दिलेला आहे आपल्याला? अठ्ठेचाळीस सेकंद.
अंतर चारशे आणि वेळ अठ्ठेचाळीस सेकंद. तर आपल्याला रूपांतर कशामध्ये करायचं आहे? किलोमीटरमध्ये. तर किलोमीटरमध्ये रूपांतर करायचं असेल तर आपण अठरा छेद पाच घेतो आणि मीटरमध्ये रूपांतर करायचं असेल तर पाच छेद अठरा घेतो. या अगोदरच्या प्रश्न, प्रश्नसंचमध्ये तुम्हाला याचं व्यवस्थित विश्लेषण सांगलेलं आहे. तर आता आपण याला जितकं कटवता येईल तेवढं कटवून घ्या. साय आठ अठ्ठेचाळीस, साय त्र्या अठरा, आठा पंचे चाळीस, इथे पाचचा भाग बसला, वर पन्नास उरले. हे पाच कटले, हे पाच कटले, इथे उरले दहा. ह्या दोघांचा गुणाकार केला तर उरले तीस. तीस किलोमीटर पर आवर्स असा त्याचा, अ, विराट कोहलीचा काय आहे? वेग आहे. पर्याय क्रमांक डी.